मिरजेत नाले सफाई महापालिका प्रशासनाचा फार, समतानगर परिसरात पाणी साचून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तीव्र आंदोलनाचा इशारा. SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकामधील वॉर्ड क्रमांक सात रेल्वे तेलुगू चर्च समोरील नाले स्वच्छता झाली नसल्यामुळे पाणी साचून आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. तसेच ऐन पावसाळ्यात सांडपाणी निचरा होत नसल्याने नागरिक हैराण झालेले आहेत. महापालिकेचे आरोग्य विभागाचे दुर्लक्ष होत आहे. लवकरात लवकर दोन दिवसात नाले स्वच्छता झाली नाही तर समतानगर येथील जनतेला घेऊन आंदोलन करणार असल्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे युवक शहर जिल्हा उपाध्यक्ष आकाराम उर्फ पप्पू कोळेकर यांनी दिला आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सचिन कांबळे, राजू आवळे, समीर फौजदार, सम्राट जाधव, महेश मोहिते, अकबर सय्यद, सुजल परदेशी, राजेश गुजराती, मायकल बल्लारी आदी नागरिक उपस्थित होते.
SANGLI मिरज महानगरपालिका वॉर्ड क्रमांक सात मधील अ, रेल्वे चर्चच्या समोर नालेसफाई कोट्यवधीचा निधी आणून पण स्वच्छता जर झाली नसेल, तिथले नागरिक हैराण परेशान झालेले आहेत. याच्याकडं आरोग्य अधिकाऱ्यांचं अजिबात लक्ष नाही. ताटेसाहेब कुठं फिरत्यात किंवा काय करत्यात काय नाही, प्रशासक असून काहीसुद्धा प्रशासकाचा उपयोग होत नाहीत. त्यात मी जाहीर निषेध करतो. जर हे काम झालं नसेल, पाच दिवसात जर झालं नाही तर आम्ही आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
SANGLI मिरज महानगरपालिका आज नाले सफाईवर कोट्यावधी खर्च टेंडर काढून करत आहे, तरी तुम्ही पाहू शकता वार्ड नंबर सात समतानगरमधील लाईव्ह परिस्थिती. आज गवतान गवताच्या वर पाणी येऊन गटर तुंबलेला प्रकार घडलेला या ठिकाणी. या ठिकाणी मी महापालिका प्रशासनाला वारंवार आम्ही या भागातील नागरिक कळवून, स्वच्छता निरीक्षक कांबळे साहेब यांनाही कळवून, आरोग्य अधिकारी ताटे साहेब यांनी तर आता फोन केल्यानंतर त्यांनी कट केला, उचललाही नाही साहेब साधा फोन त्यांनी.
आरोग्य अधिकारी.
मी आयुक्तांना एक आवाहन करतो की साहेब, या वार्ड नंबर सातमधील कामाची आप तुम्ही पाहणी करावी व तात्काळ हा गटारीचा प्रश्न नालेसफाईचा मार्गी लावावा, अन्यथा या भागातील नागरिक घेऊन आम्ही प्रशासनावर महापालिकेवर मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी पाणी तुंबून जर उद्या लोकांच्या घरात जर पाणी आलं तर याला पूर्णपणे जबाबदार आरोग्य अधिकारी ताटे साहेब व या भागाचे स्वच्छता निरीक्षक नितीन कांबळे साहेब असतील, यांना मी यांना मी यांचा माझा आरोप आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.